नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जे एस पाटील, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर प्राथमिक शिक्षक. नवोदय परीक्षा येत्या तेरा डिसेंबर रोजी शनिवारला होणार आहे आणि त्यानिमित्तानं विद्यार्थ्यांशी परीक्षेला जाता जाता छोटासा मानसिक आधार आणि त्यासोबत परीक्षा कशा पद्धतीने फेस करायची, प्रश्न कसे सोडवायचे त्या संदर्भामध्ये पाच ते दहा मिनिटाचं एक मार्गदर्शनपर व्हिडिओ असावा यासाठी हा छोटासा प्रयत्न. बघूयात तेरा डिसेंबरला होणाऱ्या परीक्षेच्या संदर्भामध्ये आपल्या ज्यांचा खूप छान अभ्यास झाला असेल, तयारी झाली असेल, सराव झाला असेल, अशा विद्यार्थ्यांना फारसं सांगण्याची गरज नाही. पण तरी सुद्धा काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला माहिती नसतील तर त्या समजून घेणं हे आपलं कर्तव्य बनतं. मग आपण सुरुवातीला पॅटर्न बघू, पॅटर्न नंतर त्याला प्रश्न किती, गुण किती ते पण संदर्भ त्या संदर्भामध्ये समजून घेऊया. बघा, नवोदयच्या परीक्षेमध्ये तुमच्यासाठी तीन विषय आहेत आणि त्या तीन विषयामध्ये मराठी, अंकगणित आणि मानसिक क्षमता कसोटी. तर मराठीसाठी एकूण वीस प्रश्न, अंकगणितसाठी वीस प्रश्न, मानसिक क्षमता कसोटीसाठी चाळीस, एकूण प्रश्न आहेत ऐंशी. मराठीसाठी वीस प्रश्नांसाठी आहेत पंचवीस गुण, अंकगणितसाठी आहेत पंचवीस गुण, याच्यासाठी आहेत बुद्धिमत्तेसाठी पन्नास गुण, असे टोटल शंभर गुणांचा हा नवोदयचा पेपर आहे आणि यासाठी दोन तासाची वेळ आहे, टू our. मग हे सगळं माहिती आहे आपल्याला, पण नेमकं कशा प्रकारे पेपर सोडवायचा, प्रश्न कसे समजून घ्यायचे आणि नेमकं या परीक्षेची माध्यम माध्यमातून आपलं भविष्य कसं उज्ज्वल होणार आहे त्या संदर्भामध्ये थोडासा विचारपूर्वक, खूप कॉन्सन्ट्रेशनने, अतिशय एकाग्रतेने कसा पेपर सोडवायचा त्या संदर्भात आपण बोलूयात. हे तीन विषय आहेत, पण आता नेमकं याच्यामध्ये मागील वर्षाच्या काठिण्य पातळीचा जर विचार केला, मराठी बऱ्यापैकी सर्वांना जमतं, अंकगणित हा विषय गेम चेंजर ठरतो, वीस प्रश्न असतात, बुद्धिमत्तेपैकी ऐंशी टक्के बुद्धिमत्तेचे प्रश्न हे फार सोपे असतात, सूचना व्यवस्थित वाचल्या तर. पण मात्र गणितासाठी आपल्याला जास्त प्रॅक्टिस ज्याची झाली असेल, प्रत्येक टॉपिकवर ज्याने शंभर शंभर दोनशे दोनशे प्रश्न सोडवलेले असतील त्या व्यक्तीसाठी मात्र नवोदय परीक्षेमध्ये मेरिट क्रॅक करणं खूप सोपं जाऊ शकतं. मग आता मी काही महत्वाच्या सूचना आपल्यास सांगणार आहे, त्या समजून घेऊ.
पहिल्यांदा मराठी संदर्भात आपण बोलूया. मराठीचे जे उतारे आहेत, मराठीचे उतारे सोडवत असताना सर्वात प्रथम प्रश्न वाचून घ्यायचे. प्रश्न वाचल्यानंतर त्यातले काही शब्द लक्षात ठेवायचे आणि त्यानंतर उतारा वाचन करायचं. आणि उतारा वाचन करत असताना पेन्सिल हातामध्ये घेऊन जे प्रश्न तुम्हाला वाचल्यानंतर त्यातले जे शब्द तुम्हाला उतार्यामध्ये दिसत आहेत त्याला अधोरेखित करायचं. अधोरेखित केल्यानंतर नंतर पुन्हा एक वेळा प्रश्न वाचायचे आणि त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला तात्काळ सापडतील. घाई करायची नाही, जास्त वे-, वेळेची मर्यादा सुद्धा पाळायची, घड्याळ सोबत असू द्या, कारण दोन तासाची वेळ आहे, त्यामध्ये आपल्याला एकूण ऐंशी प्रश्न सोडवायचे आणि अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे जे प्रश्न असतात त्याला फारसा जास्त वेळ लागतो. म्हणून मराठीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला प्रथम प्रश्न वाचायचे, प्रश्नातील काही महत्वाचे शब्द लक्षात ठेवायचे आणि त्यानंतर उतारा वाचायचा. उतारा वाचताना प्रश्नातील जे शब्द येतील त्याला अधोरेखित करायचं आणि पुन्हा प्रश्न वाचून ती उत्तरं शोधायची. हे मराठीच्या संदर्भामध्ये फारसं नाही, तेवढंच. आणि काही समानार्थी वगैरे विरुद्धार्थी किंवा पर्यायी शब्द, काही उत्तर हे पॅसेजमध्ये नसतील अशा स्वरूपातले प्रश्न आकलनात्मक येऊ शकतात, तर त्यासाठी सुद्धा प्रश्नाचा अर्थ आपणास समजणं गरजेचं आहे. त्यानंतर गणित. आता बऱ्याच वेळा गणिताचे जे वीस प्रश्न आहेत त्यातील पंधरा प्रश्न सहज सोपे असू शकतात, पण पाच सात प्रश्न असे असतात ते खूप काठिण्य पातळी हाय लेवलचे असू शकते. मग अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नाहीये, मग अशा वेळेस पर्यायावरून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करायचा आणि पर्यायावरून जाताना कोणतं उत्तर नाहीये ऑप्शन निवडताना सर्वात प्रथम हे लक्षात ठेवा की चार पर्याय दिलेले असतात आणि त्यापैकी पाचवी सातवी लेवलला साधारणपणे दोन किंवा एक उत्तर तर असं असतं की त्याचा प्रश्नाशी काही संदर्भ नसतो, त्यामुळे त्याला पहिल्यांदा कट करा, एलिमिनेशन मेथड आपण त्याला म्हणतो. त्याच्यामुळे गणितामध्ये उत्तरावरनं जेव्हा आपण जाऊ त्यावेळेला जे उत्तर येणार नाही किंवा जे तुम्हाला वाटतंय की ह्याचा संबंध नाहीये प्रश्नाशी, पहिले ते दोन उत्तर कट करायचे, मग उरलेल्या दोन पैकी एक उत्तर फिक्स आहे, मग तुम्ही त्या उत्तराच्या जवळ जातात. त्याच्यामुळे साधारणपणे जे ऑप्शन तुम्हाला कट करायचे की याचा संदर्भ नाहीये ते पहिल्यांदा कट करायचे आणि मग त्याच्याकडे जायचं. पण गणितामध्ये काही तुमचं पाठांतर असलं पाहिजे, त्याच्यामध्ये वर्ग पाठांतर नसतील चांगल्यापैकी तर एक ते तीस पर्यंत वर्ग पाठ करून घ्या, एक ते वीस पर्यंतचे घन तुमचे पाठ पाहिजे, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांमध्ये कोणती संख्या, एक ते एक हा अंक किती वेळा येतो, शून्य किती वेळा, हे सर्व एकदा रिवाइज करून घ्या दोन दिवसामध्ये. त्याच्यानंतर काही सूत्र असतील भूमितीमध्ये, म्हणजे भौमितिक आकृत्या, क्षेत्रफळ, परिमिती, त्या वर्तुळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, असे जे क्षेत्रफळाचे सूत्र असतील त्या एकदा सूत्रांकडे नजर फिरवा, कारण revision is most important. Revision करताना गणितामध्ये काही महत्वाचे कठीण टॉपिक असतील, सूत्र असतील, ते सूत्र एक वेळा बघा. त्याच्यानंतर तिसरा विषय बुद्धिमत्ता. आणि बुद्धिमत्तेमध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की सूचना दोन वेळा वाचायची. किती वेळा? दोन वेळा. सूचना दोन वेळा वाचल्यानंतर उत्तराकडे जायचं. वेगवेगळे टॉपिक आहेत, आरशाची प्रतिमा, पाण्यातली प्रतिमा असेल, दिवस, काळ, काळ, त्याच्यानंतर वेगवेगळे प्रकरण आहेत, त्याच्यामध्ये दहा बारा प्रकरण असतील. तर त्या संदर्भामध्ये बुद्धिमत्तेमध्ये सर्वात महत्वाची सूचना की सूचना व्यवस्थित वाचणे, त्यानुसार पर्यायाकडे जाणे. बघा, स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यामुळे काठिण्य पातळी सहजच व आपण ज्या वर्गात शिकतोय त्याच्यापेक्षा हाय लेवलची असू शकते, पण सरावातून परिपूर्णता येते. तुम्ही जर छान सराव केला असेल, प्रश्नसंच सोडवलेले असतील आणि खूप मन लावून प्रत्येक दिवशी या परीक्षेसाठी वेळ दिला असेल तर तुम्हाला यशापासून कोणीच रोखू शकत नाही. कारण प्रयत्नांती परमेश्वर, तुम्ही कष्ट केले तुम्हाला फळ नक्की मिळणार आहे. आणि म्हणून नवोदयचा पेपर शनिवारी, आणि अजून ज्यांचा खूप छान अभ्यास झाला असेल त्यांना मानसिक दडपण येतं, भीती वाटते, तर कुठल्याही प्रकारे घाबरायचं नाही, कारण परीक्षा या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला येत असतील. आतापासून मनाला खंबीर बनवायचं, परीक्षा ही माझ्यासाठी आहे आणि मी त्या परीक्षेला सामोरा जाणार आहे, ते पण पॉझिटिव्हली. मार्क कमी मिळाले जास्त मिळाले तो वेगळा भाग राहील, पण मला फक्त परीक्षेच्या दिवशी आनंदी मनाने अभ्यास पूर्ण आणि शांततेने पेपर लिहायचा आहे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या खूप काम करतात. आपण ज्या वेळेला परीक्षा हॉलमध्ये जातो, कुठल्याही प्रकारची वस्तू घरी विसरू नका. दोन पेन तुमच्याकडे असले पाहिजेत, तुमचं ऍडमिट कार्ड तुमच्याकडे असलं पाहिजे, आधार कार्डची झेरॉक्स असेल तर ती पण असू द्या, शाळेचं I card असेल ते पण असू द्या. कुठल्याही प्रकारच्या एखाद्या छोट्या गोष्टीचा ताण तुम्हाला येईल आणि त्याचा परिणाम तुमच्या पेपरवर होईल, अशा प्रकारे कुठलीही चुकी करू नका. अभ्यास करा, शनिवारच्या दिवशी निश्चित वेळेला उठा, परीक्षा सेंटर पर्यंत जाण्याची व्यवस्था निश्चित करा. पेपरला जात असताना मित्रांशी वाद घालू नका, जास्ती बडबड करू नका, शांततेने पेपरसाठी जा. तुम्हाला नवोदयच्या या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा, यशस्वी व्हा आणि नवोदयमध्ये आपलं शिक्षण पूर्ण करण्याचा तुमचा स्वप्न असेल, आईवडिलांचं स्वप्न असेल, ते पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा आणि नक्की यशस्वी व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.